नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले पोचे कसे पकडतात ते, आणि तेच आम्ही आज, कारण की पावसाला आले आता आणि आता ते जातील वाहून पोचे खड्ड्यामधून, कारण की खड्डा ओव्हरफुल होतं तेव्हा पोचे जातात. त्याच्यामुळे आज आम्ही आलो पोचना. तर बघूया आज किती पोचे भेटतात. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला आम्ही करतो पोचांना खायला टाकायला सुरुवात. योगा पोचांचा स्पेशल खाना आणि आज आम्ही आलो पोचाना. लास्ट यो आहे ना पोचांचा सीझन, नंतर मग काय पाऊस पडायला सुरुवात झाल्यावर खपलं पोचा, मग ते वाहून जातील. हे बघा, प्रत्येक ठिकाणी आपण थोडा थोडा खाना टाकून घेऊ आणि 15-20 मिनिटात पाग मारायला येऊ. हे बघा, आपण आता खाना टाकायला केलेली सुरुवात. हे बघा, तर चला आता फायनली आपण सर्व ठिकाणी 8-9 ठिकाणी खाना टाकून झालेला आहे. नंतर लास्टचा इथंशी सर्व खाना टाकून देऊ आणि 15-20 मिनिटात पाग मारायला सुरुवात करू. तर चला आता श्रीनाथ उतारलाय, नवीनच पाग आहे, गणूदादानी दिला आहे पोचांसाठी ट्राय करायला. बाब्या गावतील ना पोचा?
बघू, पाग तर नवीन आहे, जावाला नको.
पाग तर नवीनच आहे बघा,
कोरा करकरीत आहे.
तर चला आता 20 मिनिटं झालं आपलं खाना टाकून आणि पहिलाच पाग मारायला घेतलाय.
उद्घाटन करतोय चांगला.
बघूया किती पोचा येतात. पाग तर भारी पडला हो, डायरेक्ट गोल. बारका उरला, अटकला. बाबा डगरा बिगरा नको अटकू,
काही नाही होत.
काही नाही. पहिला पाक जेला वाटतं आपला खाली. बोवणी तरी येऊन दे बारीक बिरीक. आलाय आलाय, डोलं चमकलं. हे बघ कशाला आलाय पहिलाच. अरे 2-3 हा जास्त. चला बोवणी तर चांगलीच झाली, 4-5 पोचे आले जास्तच. हे बघा बाबा बाबा कते ते 2 3 4 5 6 पोचे आलं. चला बोवणी तर चांगलीच झाली, 6 पोचे आलं. हे बघा पोचांची साईज मस्त आहे रे.
कडक काम. पागूस कशाला यो यो तो बघा.
हाय गाईज, कसं वाटलं?
कडक.
पाग खास पोचांचा आहे तो. कसा आहे पाग?
बेक सहा पोचाले पण.
बाई, सोरलेलं आहेत ते, पाळलेलं आहेत हा.
नाही रे, या बिंदाशा पोचा ना तुम्ही. हे बघा. धुवायला पाहिजे होतास. हे बघा, पहिलेच पागात इतकं पोचायला.
जमणार का?
बघू आता अजून किती येतात तर, कारण की लास्ट राहिलेले आहेत आता हे. नंतर पाणी पडल्यावर खपलं. यो ये काय सातवा.
अरे ते सोरलेलं आहेत ना, राखलेलं आहेत ना मी.
कडक काम झालं रे. एकच पागा नावर पोचन. या पागात बघूया आता किती पोचे येतात. येतील या चमचा येतीलच. हा या गवत का तेल आहे बघ, त्या अडचणीन घुसलाय गवतान. डायरेक्ट घुसलं बाबा. बाबा, याच्यानंतर लय आलं वाटतं.
पागाला उलटा, पागाला उलटा, पागाला उलटा हो बघ.
हा पाग उलटा काय पोचे बघ त्याला त्याच्यान.
अरे पण पाग उलटा आलाय.
पाग उचलला डायरेक्ट ना. बाबा बाबा, ये बघ पोचे बघा.
ते रुपला माझ्या चप्पल बघ माझी.
बाबा, चप्पल काय दिली. हे बघा पोचा बघा, एकदम बिग साईज. हा बाबा, येऊ बघ, येऊ दाखव रे बाब्या धरून पोचा हातान. हे बघा पोचा पोचा. येऊ दाखव बाब्या धरून, एकदम बिग साईज. शिंगरू बघा कडक. असा पोचा भेटायला पाहिजे. हे बघा पोचा. श्रीनाथ काम 25 ना.
ते आपलं नेहमीच आहे.
हे बघा पोचाची साईज बघा, एक नंबर. आज बालदी भरते वाटतं. एक पोचा या काय खवली दे सोडून. कडक काम झालेलं आहे 3 पागातच. बघा पोच.
इकडं मार ना पायावर.
तर आता आपण चौथा पाग मारतो. 3 पागातच आपलं काम झालेलं आहे, आपल्या काही जास्त अपेक्षा नाही. चौथ्या पागात आता काय येतील ते येतील, कारण बघूया चौथ्या भागात किती पोचे येतात.
आलो आलो.
आलं श्रीनाथ सांगते भरपूर पोचे आलेले वाटतात. तर बघूया किती पोचे येतात. बाबा बाबा, लॉटरी लॉटरी, लास्टची लॉटरी बघा. आणि काम 25 या भागात पण. बाबा बाबा, ही खतरनाक नुसतं नीलं शिंगर. यो बघ पोचा बघा पोचा कडक. शिंगर वरतीच राहिले असं हे बघा. दर पोचा का पोचा
लावत
कडक उड्या मारते यो. काम 25.
लावत
काय खवली काय रे गेले
हे बघ.
खौल ती उड्या मारते. आणि हा पाचवा पाग, परत तीच दहशत आहे का बघायला गेले, कारण सर्व पागात मस्त पोचालेत. पाचव्या पागात पण आता तीच दहशत पाहिजे, कारण श्रीनाथने राखलेले पोचत ते. श्रीनाथ काय रोज काना टाकले ते ना, जाम इन्व्हेस्टमेंट आहे. कार तर याच्यानं रेकॉर्ड कर चल 10-15 एकदाच. आया आया कोसाल शिलवा बघूया. पोच तर आलेत बोलताय. धू धू जरा पाग आलन आलन 2-3 तर दिसतान.
हात दे.
हात देव सरलच ना. बघूया आता किती पोचे आहेत यामध्ये पण. बेरू मी बेरकाना लय भीत.
थांब थांब. हे बघ असा गुतल्यावर काय ते राहतील.
तो आलाय बाई एक
आई तर दोन जाताना पायांशी पायाला जर ठोकला
पाक गुतल्या का एकदा भरलेला आहे का यो अंड्यांचा चिंबोरीच्या सारखा.
त्याला कर.
बघ गोर दिसते का
हे काहीतरी आहे बघ, काय तारबीर
काय गुतली.
तार गुतली बघ.
तार तारा बिरा कशी आले याच्यात.
तर टाकल्यान मी कोणी पाग नको मारासाठी.
येऊ कमाल करतस तू, बेकार काम आहे. एकच आलं वाटतं याच्यान. एक आलता बेरूक मस्त
बेरू कुठचं काकला का काय मग? हा आहे.
नाही आहे बघ पोचा आहे त्याच्यान. यो दिसतोय बघ. हा यो पण मस्त आहे. कमाल आहे आज पोच्यांची. बेरूक पण जेवायला पाहिजे होता तलाला. हे बघा पोचा पोचा. अरे सोड कसं धरून ठेवतोय बाबी. बोट देस रे याचे. पोचा कसा उड्या मारतय.
इकडं मार.
तर चला, सहावा पाग मारायला श्रीनाथ रेडी. श्रीनाथ, पाग मारायला मजा येत असेल तुला?
नाही, आपला काय नाही.
नाही, रोजचा आहे ना तुझा?
ये नाही नाही, रोजचा नाही.
तेच सांगते म्हटलं, रोजचं आहे कर लावर पोच करतात. खतरनाक पाग मारतोस रा. ट्रेनिंग काय घेतलीस? ही ट्रेनिंग मिनिट दिलेली आहे तुला. ट्रेनिंग कोणी दिली? स्वतः ट्रेनर बाय ब्यास आहे.
पाणी
जितारी बी सोडतोस का नाही बाबा याच्यान?
जितारी नाही सोडली.
सोराची ना.
नको बरं, जितारी नको. पोचे खातान ते जितारी.
सहावा पाग आणि काय कमाल. हाय हाय हाय, एक तर दिसला म्हणा. डायरेक्ट बसून येतात नाही. सहाव्या पागान पण काहीतरी आलाय, बघूया. काय रे, चप्पल ठेवतोस बाय. यो सहावे पागान एक पोचा आलाय, तरी चांगली गोष्ट आहे. मस्त आलाय पोचा. एकच आहे ना? यो बारका आहे.
तो सोडून टाक, सोडून टाक.
यो बघा, काठण वरती पाग मारलाय. सपक्यान गेलाय पाण्यान गेली काट्या करायला. सातवा नाही पाग आपलं. बालदीनशे पोचे उराचं नाही तर
काही नाही.
काही नाही. खाली गेला.
खायचंय आई.
नाही नाही भैया, हाय <laughs> त्या सांगतोय. हे असा कसा झाला बरा? हे बघा, सातवे पागाची कमाल. ही चाव चाव चावल का आज एकतरी पोचामध्ये भेट नाही. हे बघा, ती उऱ्या मारते बघा. सातव्या पागान पण आलं तीन चार. सगळी भारी साईज झाली रे पोचांच्याले.
अरे ते खाना टाकतो ना मी.
खाना टाकतोय 100 रुपयावाला.
100 रुपयाच्याच खाण्यात माजवत असून त्याला बोलतात क्वालिटी ना.
क्वालिटी कशी आहे क्वालिटी पोच्याची?
चल.
जिवंत जिवंत पोचे, कडक काम. आणि आठवा पाग मारायची तयारी चालू आहे आणि आठवा पाग मारलेला आहे. पाग नीट पडला नाही, कारण की जागा थोडीशी अडचणीत आहे आणि पाग व्यवस्थित पडला नाही. तरी पण यायचं असेल ते येतीलच.
आला आलं आलं.
श्रीनाथ सांगते आलन, बघूया. गुतला का काय? आहे समोरच गुतला बघ काठीन.
तर त्यावरच काठी वस्ती झाला तर.
नाही आलं ते काय बघ दिसतंय बघ समोरच.
चांगला पडला असता तर.
काय यावाचं ते आता बरोबर.
नाही.
बघूया आठवी पागान किती आहेत पोच. हे बघा, एक तर आहे, यो दुसरा, यो तिसरा.
हे नाही येत.
मग हे बघ.
हा, चांगला भरायला पाहिजे होता.
चांगला म्हणजे ते यावाचं ते येतात रे.
नशीब नाही ते येणार होतं. घालकर.
बाबा हे बघा.
घालकर.
पोचन अर्धी बालदी भरली. हे बघा, आता नववा पाग मारायला श्रीनाथ रेडी. लास्टचा पाग आहे, कर काहीतरी कमाल.
चालेल.
पारला पाग तर पारला व्यवस्थित. आणि आता आपल्या जागा संपल्या खाना टाकलेल्या. यो नववा पाग आहे. आता आपण जे काय येतील ते पोचे बघूया आता लास्टच्या क्षणात किती पोचे येतात. येतील सगळे पागान आले बोलल्यावर लास्टच्या पागान पण पोचे 100% येणारच. बाबा यो बघ, धू धू पाक धू, कशाला आहे तो? हा जा.
नाही चल.
बाहेर निघतो. हे बघा लास्टच्या पागान पोचा बघा कसला आलाय. याच्यान पण पाच सहा जास्त येत. वा बाई बघ खतरनाक रे. हे बघ अजून तीन लोट छान का अजून आता कडक साईज झाली. हे बघा पोचे बघा पोचे.
खाना तसं चालू आहे ना. खाना चालू असल्यावर काय आहे? हे इथे.
तुझे काय काय शॉलेट.
अरे
पोचे पोचे. अगोदर व्हिडिओ बनवलेला पण त्याच्यात कमी होतं, याच्यात लईच पोचत.
ते सोरलं खाना टाकला ना रे, पहिले खाना नव्हतो टाकीत.
तर तुम्हाला आता श्रीनाथने 9 पागात कसा काम काढलंय ना तो दाखवते बघा. हे बघा पोचे, कसलं पोचे ना हे बघा. फक्त 9च पाग मारलं, 9 पागात इतकं पोचे काढलं श्रीनाथ पाग्याने. कमी ते. हे बघा, पोचांची रास पडली रास. 9 पागांवर पोचे, अजून काय पाहिजे? तर तुम्ही आजची व्हिडिओ नक्कीच बघितली असाल कसा श्रीनाथने काढला काम पोचांचा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.